पवित्र मार्गशीर्ष मास प्रारंभ झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर पिसादेवी जय हिंद नगरीमध्ये दत्तविहारमध्ये जिथे आम्ही साधना करतो त्या जागृत दत्त मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे मार्गशीर्ष मासाच्या निमित्ताने रोज दुपारी बारा वाजता भगवान दत्तात्रय नरसिंह सरस्वतींची नैवेद्य आरती असणार आहे, जी गाणगापूरला असते. येणाऱ्या अठ्ठावीस नोव्हेंबर पासून ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सामूहिक गुरुचरित्र पारायण इथे चालू होत आहे. जागृत दत्त मंदिराच्या भक्त मंडळाच्या द्वारे पिसादेवी परिसरामध्ये भिक्षा फेरी काढल्या जाते. ती भिक्षा फेरी देखील अठ्ठावीस नोव्हेंबरला, एकोणतीस नोव्हेंबरला आणि तीस नोव्हेंबरला वेळ संध्याकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत काढली जाणार आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळी सात वाजता गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होईल आणि मग गुरुचरित्र ग्रंथराज पारायणाची ग्रंथदिंडी मिरवणूक निघेल. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ला दुपारी चार ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये दत्त जन्माचं भव्य आणि दिव्य कीर्तन होईल. ते कीर्तन माझंच असतं दरवेळेस आणि त्याच्यानंतर मग जन्मोत्सव साजरा होईल, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि पाच डिसेंबरला भव्य आणि दिव्य महाप्रसादिक भंडारा तिथे होणार आहे. आपण सर्व दत्त भक्त तिथे सादर आमंत्रित आहात.